नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं की गुरुपुष्यामृत योग तयार होतो हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. 2024 या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग 21 नोव्हेंबर 2024ला गुरुवारच्या दिवशी आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हटलं की लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर प्रकारचे उपाय केले जातात, माता लक्ष्मीची सेवा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. पण सोन्याचे आजचे भाव बघता आपण सोनं काही प्रत्येकजण खरेदी करू शकत नाही, पण सोन्यापेक्षाही मौल्यवान काही गोष्टी आपण या दिवशी केल्या तर नक्कीच आपली प्रगती, आपल्या घराण्याची भरभराट व्हायला वेळ लागणार नाही. या व्हिडिओत मी तुम्हाला शेवटच्या गुरुपुष्यामृत योगानिमित्त काही महत्त्वाचे उपाय आणि गुरुपुष्यामृत योगावर आपण नक्की काय काय करू शकतो याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तुम्ही जर ही माहिती वेळात वेळ काढून काळजीपूर्वक ऐकली तर तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तिथी, वार, नक्षत्र, करण आणि योग ही 5 अंग मिळून पंचांग तयार होतं आणि म्हणूनच या 5 अंगांना पंचांग असं म्हटलं जातं. पंचांगातल्या या पाचही अंगांना तसं ज्योतिषशास्त्रामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण आजचा आपला विषय आहे गुरुपुष्य नक्षत्र. त्यामुळे नक्षत्र या अंगाबद्दल सांगायचं झालं तर नक्षत्राबद्दल सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये खूप काही लिहिलं गेलेलं आहे. प्रत्येक कार्याचं नक्षत्र सांगितलं जातं. इतकंच नव्हे तर महापुरुषांच्या जन्मतिथींसह नक्षत्रांचा सुद्धा योग महत्त्वाचा सांगितला जातो. सांगायचं झालं तर नरसिंहदेवाचा अवतारसुद्धा वैशाख चतुर्दशीला शनिवारी स्वाती नक्षत्रावर झाला. प्रभू रामचंद्र हे चैत्र शुक्ल नवमीला पुनर्वसू नक्षत्रावरती अवतरित झाले. भगवान श्रीकृष्णसुद्धा अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर अवतरित झाले. म्हणजेच तिथी, वार, नक्षत्र यांचे सुद्धा सुयोग खूप प्रभावी असतात. त्यातील एक महत्त्वाचा संयोग म्हणजे गुरुपुष्यामृत योग. या बाबतीत आपल्या संपूर्ण भारत देशात एक वाक्यता आहे की गुरुपुष्यामृत योग अत्यंत शुभ असतो. येत्या गुरुवारी म्हणजेच 21 नोव्हेंबर 2024ला या वर्षाचं शेवटचं गुरुपुष्य नक्षत्र तयार होत आहे. सकाळी 6:53 दुपारी 3:34 गुरुपुष्य योग आहे. पुष्य नक्षत्राच्या जोडीला काही वारांचे संयोग फार प्रभावी ठरतात. रविपुष्य योग मंत्रसिद्धीला फार चांगला. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग हा सर्व प्रकारच्या संपत्ती म्हणजेच चल आणि अचल संपत्ती खरेदी करण्यासाठी फार चांगला. चल संपत्ती म्हणजे काय? वाहन, जनावरे, सोने, चांदी, इतर मूल्यवान वस्तू आणि रत्न खरेदी करण्यास अतिशय उत्तम.
याला कारण म्हणजे पुष्य नक्षत्र हे वृद्धी करणारे नक्षत्र आहे, त्यामध्ये भर घालणारं नक्षत्र आहे, म्हणजेच काय, वाढ होणारं नक्षत्र आहे. म्हणून पुष्य नक्षत्रावर केलेले कोणतेही काम, मग ती उपासना असो किंवा संपत्ती खरेदी असो, ती वाढतच राहते. अचल संपत्ती म्हणजे काय, घर, जमीन यासारख्या स्थिर असणाऱ्या संपत्ती. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती अशी अचल संपत्ती जरी खरेदी केली तरी ती वाढत राहणार. तसेच गुरुपुष्यामृत योग किंवा रविपुष्यामृत योग यामध्ये महालक्ष्मीची उपासना अत्यंत श्रेष्ठ असते असं सांगितलं गेलेलं आहे. आपण आधी पुष्य नक्षत्राबाबत अधिक माहिती घेऊ, त्यानंतर पुष्य नक्षत्रासह होणारे योग कोणते त्याबद्दल बोलूया. पुष्य नक्षत्र हे 27 नक्षत्रांपैकी 8वे नक्षत्र आहे. पुष्य नक्षत्र हे मध्यनाडीचे मेष योनीचे देवगणी पिंपळ वृक्ष आराध्य वृक्ष असलेले नक्षत्र आहे. दानामध्ये रक्तदान, वस्त्रदान किंवा लाल रंगाच्या वस्त्राचं दान या नक्षत्रासाठी करण्यास सांगितलेलं आहे. या नक्षत्राची देवता बृहस्पती देवता आहे. हे नक्षत्र कर्क राशीत येतं. कर्क राशीतच या नक्षत्राची चारही चरणे आहेत. या नक्षत्राचा प्रथम चरणाचा स्वामी रविग्रह आहे, द्वितीय चरणाचा स्वामी बुध ग्रह आहे, तृतीय चरणाचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि चतुर्थ चरणाचा स्वामी मंगळ हा ग्रह आहे. या नक्षत्राचे अधिपत्य शनी ग्रहाकडे आहे. त्यामुळे मंगळवारी पुष्य नक्षत्र असताना चुकूनही कर्ज घेऊ नये. हे नक्षत्र ऊर्ध्वमुखी नक्षत्र आहे, म्हणजेच या नक्षत्रावर आपण बी बियाणे पेरणी आणि इतर जी ऊर्ध्वमुखी कामे आहेत ती विशेष तत्वाने करावी. त्याशिवाय हे नक्षत्र धान्य संग्रहासाठी, औषध घेण्यासाठी, बाळंतिणीला देवदर्शनासाठी नेण्यासाठी, कान टोचण्यासाठी, अन्नप्राशन करण्यासाठी, जावळ काढण्यासाठी, सोडमुंज करण्यासाठी, दत्तक विधान करण्यासाठी असे अनेक काम आपण या दिवशी करू शकतो आणि या सर्व कामांसाठी हे नक्षत्र अतिशय उत्तम आहे. पुष्य नक्षत्र शुक्रवारी असल्यास उत्पात योग समजला जातो. मंगळवारी जर का गुरुपुष्य नक्षत्र असेल तर कर्जरूपी पैशाची कधीही देवघेव करू नये अशी मान्यता आहे किंवा शास्त्रानुसार हे विधान तंतोतंत खरं मानलं जातं. आपण पैसा कुणाला दिला असेल तर उभ्या जन्मात आपल्याला तो पैसा कधीही मिळत नाही किंवा आपण कुणाकडून कर्ज घेतलेलं असेल, पैसे घेतलेले असतील तर ते कर्ज कधीही फिटत नाही. त्यामुळे हा नियम आपण अवश्य पाळावा. शनिवारी जर पुष्य, अनुराधा ही नक्षत्र असतील आणि त्यावेळेस जर आपण पिंपळ वृक्ष लावला, पिंपळ वृक्षाची सेवा केली तर ती अतिशय उत्तम फलदायी ठरते. गर्भाधान करण्यासाठी अश्विनी, भरणी, पुष्य आणि मघा ही नक्षत्र अतिशय उत्तम असतात. पुष्य नक्षत्रावर विवाह मात्र पूर्णतः वर्ज्य सांगितलेला आहे.
पुष्य नक्षत्राच्या द्वितीय आणि तृतीय चरणामध्ये जर कुणाचा जन्म झालेला असेल तर जननशांती अवश्य करावी. शास्त्रामध्ये जननशांती द्वितीय आणि तृतीय चरणात जर कुणाचा जन्म झालेला असेल पुष्य नक्षत्राच्या तर ती करायला सांगितलेली आहे. मला वाटतं पुष्य नक्षत्राची एवढी माहिती पुरेशी झाली. आता आपण गुरुपुष्य योगावरती काय काय उपाय करावेत ज्यातून आपल्या सांसारिक अडचणी दूर होतील याबाबत बघूया. गुरुपुष्य योगावर पिंपळ वृक्षाची सेवा जास्तीत जास्त करावी. एकतर या नक्षत्राचा आराध्य वृक्षच पिंपळ आहे, दुसरं म्हणजे शनिग्रहाची प्रसन्नता पिंपळ सेवेने होते. तसेच या नक्षत्रावर आपण शुद्ध देशी तांबड्या गाईला गूळ आणि गोड चपाती खाऊ घातली तर आपल्या मान सन्मानामध्ये सुद्धा वृद्धी होते अशी मान्यता आहे. गुरुपुष्य योगावरती माता लक्ष्मीला खिरीचा किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य अवश्य दाखवावा. जर तुम्हाला कमळाचं फूल मिळालं तर ते सुद्धा अवश्य देवीला वाहावं. ज्याला शक्य असेल त्याने शास्त्रशुद्ध पद्धतीने श्रीयंत्र पूजन अवश्य करावं किंवा श्रीयंत्र आणून त्याची स्थापना सुद्धा करायला काहीच हरकत नाही. गुरुपुष्य योगावर आपण आपल्या देवघरामध्ये उजव्या शंखाची म्हणजेच दक्षिणावर्ती शंखाची स्थापना करू शकतो. आणि जर का तुमच्याकडे हा शंख पहिल्यापासून असेल तर तुम्ही या शंखावरती चंदनाची पेस्ट वापरून लक्ष्मी मातेचा कोणताही एक बीजमंत्र लिहू शकता. असं जर आपण केलं तर आपल्या धनामध्ये वृद्धी होते किंवा आपल्याला धनप्राप्तीचे योग चालून येतात. गुरुपुष्य योगावरती घराच्या मुख्य दारावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवून अंगणामध्ये रांगोळीसुद्धा काढावी किंवा रांगोळी काढणं शक्य झालं नाही तर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जिथे आपण नेहमीच रांगोळी काढत असतो तिथे हळदीच्या 3 रेषा अवश्य काढाव्या. म्हणजेच काय, आडव्या आपल्याला 3 रेषा काढायच्या असतात, त्यातली पहिली रेष छोटी काढायची, त्याच्यापेक्षा थोडीशी दुसरी रेष मोठी काढायची आणि तिसरी रेष या वरच्या 2 रेषांपेक्षा मोठी काढायची. अशा पद्धतीने एकाखाली एक आडव्या आपण 3 रेषा हळदीच्या काढू शकतो आपल्या उंबरठ्याच्या बाहेर. बघा, गुरुपुष्य योगावरती संपूर्ण शिवपरिवार म्हणजेच काय, शिव, पार्वती, कार्तिकेय, गणेश, नंदी आणि अशोक सुंदरी या सर्वांची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. शिवलिंगाची पूजा करताना आपण शिवलिंगावर या दिवशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ वाहायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या जीवनातले जे काही दुःख असतात, कष्ट असतात ते दूर होतात. त्याचबरोबर वायफट खर्चसुद्धा कमी होतो, आपला पैसा योग्य ठिकाणी खर्च होतो. बरेच जण असं म्हणतात आमच्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही. तर तुम्ही येत्या गुरुपुष्यामृत नक्षत्राच्या या योगावरती शिवलिंगावर भिजवलेली चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ वाहायला विसरू नका. आणि हरभरा डाळ वाहताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 5 वेळा जप करायचा आहे. गुरुपुष्य नक्षत्र जे आहे या दिवशी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व असल्यामुळे आपण हरभऱ्याची डाळ शिवलिंगावर अर्पण करायची असते आणि त्याचं महत्त्व काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. गुरुपुष्य नक्षत्र योगावरती आपण सोन्याची खरेदी करू शकतो. मात्र जरी सोने खरेदी केली तरी पण त्यामध्ये आपण काही दागिने खरेदी केले असतील तर ते मात्र स्त्रियांनी घालू नये किंवा कुणीही ते परिधान करू नये. कारण जेव्हा गुरुपुष्य नक्षत्र योग असतो तेव्हा सोन्याचे दागिने परिधान करणं वर्ज्य मानलं जातं, त्यामुळे हा नियमसुद्धा तुम्हाला पाळायचा आहे. तुम्ही तुमच्या अंगावरती नेहमी सोन्याचे दागिने घालत जरी असाल तरी पण गुरुपुष्य नक्षत्र योगावरती तुम्ही सोन्याच्या दागिन्यांऐवजी काही वेगळे दागिने जर घातले तरी पण चालतील किंवा मग एखादा एक दागिना ठेवायचा. खूप जास्त दागिने तुम्हाला या दिवशी घालायचे असतील तर तेवढं टाळायचं आहे. या दिवशी तुम्ही जास्त सोन्याचे दागिने तुमच्या अंगावर ठेवू नका. प्रत्येक गोष्टीला काहीतरी धार्मिक कारणं असतात, त्यामुळे मग ते नियम आपण पाळले पाहिजे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण अवश्य करावं. गुरुपुष्य नक्षत्र अत्यंत सात्विक नक्षत्र आहे आणि ते शनीचं नक्षत्र असल्यामुळे या दिवशी मद्यपान करणं, मांसाहार करणं कटाक्षाने टाळावं. तुम्ही या दिवशी तुमच्या तिजोरीवर सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढू शकता. आणि बघा, धर्मशास्त्रानुसार ज्या काही गोष्टी विरुद्ध मानल्या जातात त्या तुम्हाला या दिवशी करायच्या नाहीये. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला आणि नारायणांना म्हणजेच भगवान विष्णूंना किंवा आपल्या घरामध्ये जे बाळकृष्णरूपी विष्णू असतात त्यांना आपल्या उजव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने हळदीचा गंध लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून त्यांना मनोभावे नमस्कार सुद्धा करायचा आहे. तुमचे कुणी अध्यात्मातील गुरु असतील तर मग या गुरूंना तुम्ही या दिवशी वस्त्र, फळं किंवा काही भेटवस्तू सुद्धा देऊ शकतात आणि त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतात. यामुळे काय होतं, तुमच्या कुंडलीतला गुरुग्रह तुम्हाला चांगल्या पद्धतीचं फळ देईल किंवा गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होईल. जर तुमचे दुसरे कुणी गुरु नसतील, म्हणजे आपण मनुष्य प्राण्यातले गुरु म्हणतोय की एखादा माणूस आपला गुरु असतो, तर मग आपल्या देवघरातील जे काही देव असतात त्यांना सुद्धा बऱ्याच वेळा आपण गुरु मानतो, कोणत्या का होईना एका देवाला, तर त्यांच्या पुढे सुद्धा तुम्ही या वस्तू नक्की ठेवू शकता. बघा, गुरु हा ग्रह कुंडलीमध्ये अनेक गोष्टींकरता कारक असतो. विवाहासाठी गुरुबल आवश्यक आहे, शिक्षणासाठी गुरुबल आवश्यक आहे. तसंच गुरुचं एक नाव म्हणजे गुरुग्रहाचं एक नाव जीवसुद्धा आहे. त्यामुळे माणसाला आयु आणि आरोग्य यासाठी सुद्धा गुरुबळाची आवश्यकता खूप जास्त असते. असे हे गुरुग्रहाचे बळ मिळवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, एक वडाचं पान घ्यायचं आहे. वडाच्या झाडाचं पान तुम्ही दिवसभरात कधीही आणा आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ होते तेव्हा त्या वडाच्या पानावर तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह हळदीने काढायचं आहे. आणि एकदा की हळदीने ते स्वस्तिक चिन्ह काढलं की तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र म्हणू शकता किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हा सुद्धा म्हणू शकता. कारण गुरुवार हा माता लक्ष्मीबरोबर तिचे पती भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील वार आहे. आणि आपण जर का हे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करतो, लक्ष्मी मातेला टिकवून ठेवण्यासाठी करतो, आपल्या घरामध्ये तिने जास्त काळ वास्तव्य करावं, जास्त काळ म्हणण्यापेक्षा कायमस्वरूपी वास्तव्य करावं म्हणून करतो, तर मग माता लक्ष्मी तिच्या पतीसह जर आपल्या घरामध्ये नांदत असेल तर ती सर्व काळ आपल्या घरामध्ये टिकते. त्यामुळे आपण जो काही हा वडाच्या पानाचा उपाय करतोय त्यामध्ये हळदीचा वापर करणं खूप जास्त महत्त्वाचं ठरतं. स्वस्तिक हे भगवान विष्णूंचं मंगलचिन्ह म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सौभाग्याची खूण म्हणून सुद्धा स्वस्तिक या चिन्हाला खूप जास्त मान आहे. आणि भगवान विष्णूंना सुद्धा पिवळा रंग किंवा हळदीचा टिळा त्यातल्या त्यात जास्त प्रिय असल्यामुळे सगळ्या गोष्टी इथे जुळून येतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करा. एकदा की गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला हा उपाय करून झाला की दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला हे वडाचं पान उचलून घ्यायचं आहे. एखाद्या कापडी पिशवीमध्ये किंवा कागदी पिशवीमध्ये तुम्ही ते पान व्यवस्थित घालून ठेवा आणि ती पिशवी असेल किंवा कागदाची छोटी पिशवी असेल त्यामध्ये असणारं हे वडाचं पान तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी सांभाळून ठेवायचं आहे. कायमस्वरूपी म्हणजे कसं, आता जोपर्यंत 2025 मधला एखादा गुरुपुष्यामृत योग येत नाही किंवा पहिला गुरुपुष्यामृत योग येत नाही तोपर्यंत तुम्ही ते वडाचं पान तसंच ठेवायचं आणि त्या गुरुपुष्यामृत योगावर पुन्हा तुम्ही दुसरं वडाचं पान आणून पुन्हा दिवे लागणीच्या वेळेला हाच उपाय करायचा. पहिलं जे काही वडाचं पान असेल ते तुम्ही त्याच दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या कुंडीमध्ये पुरून द्यायचं आणि नवीन पान सांभाळून ठेवायचं. समजा आता तुम्ही 2024मध्ये शेवटच्या गुरुपुष्यामृत योगावर हा उपाय केला, ते पान सांभाळून ठेवलं, 2025 या वर्षामध्ये पहिला गुरुपुष्यामृत योग आला आणि तुम्हाला तेव्हा काही हा उपाय करणं शक्य झालं नाही किंवा वडाचं पान मिळालं नाही, जे काही कारणं तुमच्या बाबतीत घडतील, पण वडाच्या पानाचा नवीन उपाय तुम्हाला करणं शक्य झालं नाही, तर मग तुम्ही ते पान म्हणजे जे जुनं ठेवलेलं आहे ते कायम सांभाळून ठेवायचं. जेव्हा कधी तुम्हाला एखाद्या गुरुपुष्यामृत योगावर पुन्हा वडाचं पान मिळेल तर नवीन पान उपाय करून सांभाळून ठेवायचं आणि जुनं पान तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये मातीमध्ये पुरून द्यायचं आहे, पाण्यामध्ये प्रवाहित करायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल यात मात्र काही शंका नाही. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर ही गोष्ट अजिबात चुकवू नका, अवश्य या गोष्टीचा लाभ घ्या.
आता बघा, या व्हिडिओतला शेवटचा भाग आणि उपायसुद्धा शेवटचा, जो तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लावतो त्यावेळेस करू शकता. एकतर गव्हाची कणिक वापरून तुम्ही दिवे बनवायचे आहेत 2, किंवा मग तुम्हाला जर आवळे मिळाले, मोठे आवळे असतात बघा ज्याचं आपण लोणचं मोरावळा वगैरे करतो, तर ते 2 आवळे तुम्हाला घ्यायचे आहे. आता सुरुवातीला जर तुम्हाला आवळे मिळालेले असतील तर मग त्या आवळ्यांचे दिवे कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते, आणि जर आवळे मिळणार नसतील तर मग पिठाचे ते दिवे कसे बनवायचे ते सुद्धा सांगते. बघा, जे 2 आवळे आपल्याकडे असतील ते स्वच्छ धुवून आणि कापडाने पुसून घ्यायचे. एखादी सुरी असेल किंवा चमचा असेल त्याच्या मदतीने आपल्याला त्या आवळ्याचा वरचा भाग कोरून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्या आवळ्याची बी आपल्याला लागत नाही तोपर्यंत वरचा आवळ्याचा भाग आपण जर कोरून घेतला तर असा खोलगा तयार होईल, म्हणजे दिव्यासारखा आकार त्या आवळ्यांना मिळेल. आणि जो खोलगा तयार होईल तिथे आपल्याला काय करायचं आहे, 2 फुलवाती तुपामध्ये भिजवायच्या आणि त्या खोलगट भागामध्ये उभ्या करून ठेवायच्या आणि मग त्या वाती प्रज्वलित करायच्या आणि हे आवळ्यांचे दिवे आपल्याला सुरुवातीला आपल्या देवघराच्या समोर लावायचे आहे. एक म्हणजे भगवान विष्णू आणि दुसरा आवळा किंवा दुसरा आवळ्याचा दिवा जो असेल तो म्हणजे माता लक्ष्मी. तर मग ताटामध्ये घेऊन आपण या आवळ्यांच्या दिव्यावर हळदी कुंकवाचा किंवा मग दोन्ही दिव्यांवर चंदनाचा देखील गंध लावू शकतो, किंवा मग एका दिव्यावर ज्याला तुम्ही भगवान विष्णूंचं रूप मानत असाल किंवा भगवान विष्णूंचं दिव्य स्वरूप मानणार असाल तर त्याच्यावर तुम्ही चंदनाचा गंध लावा आणि दुसऱ्या दिव्यावर तुम्ही हळदी कुंकवाचा गंध लावा. आणि या दिव्यांनी सर्वप्रथम तुमच्या देवघरातील सर्व देवांना किंवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना ओवाळा. त्यानंतर हे दोनही दिवे तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये दोन्ही कोपऱ्यांना 2 करून लावायचे आहे. आवळ्याचे दिवे किंवा पिठाचे दिवे तिथे ठेवताना तुम्हाला खाली थोडेसे तांदूळ वगैरे ठेवून किंवा तांदळाचं पीठ असेल किंवा गव्हाचं पीठ असेल काहीतरी का होईना खाली ठेवा, म्हणजे डायरेक्ट जमिनीवर ते दिवे न ठेवता काहीतरी धान्याचं किंवा पिठाचं का होईना आसन द्या आणि त्याच्यावर मग ते दिवे ठेवा. त्या दोन्ही दिव्यांना बाहेर गेल्यानंतर सुद्धा नमस्कार करा. आता ज्यांना आवळे उपलब्ध होणार नाही त्यांनी काय करायचं, गव्हाचं पीठ ज्यामध्ये मीठ वगैरे न टाकता फक्त हळद टाकायची आणि पिवळसर रंगाचं होईल अशा पद्धतीने आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. आणि त्या गव्हाच्या पिठापासून सुद्धा आपल्याला 2 दिवे असे बनवायचे आहेत की जे खोलगट असतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला तुपाच्या फुलवाती लावता येतील. आता या फुलवातीसुद्धा प्रज्वलित करून घ्यायच्या आणि या दोनही दिव्यांनी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना ओवाळून घ्यायचं आहे. या दिव्यावर देखील तुम्ही म्हणजे एका दिव्यावर चंदनाचा गंध आणि दुसऱ्या दिव्यावर हळदी कुंकवाचा गंध लावू शकता. आणि नंतर हे दोन्हीही पिवळ्या कणकेचे दिवे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये लावू शकता. म्हणजे आवळे मिळाले तर आवळ्यांचेच दिवे तुम्ही लावा आणि जर का तुम्हाला प्रत्येकाला आवळे उपलब्ध झाले नाही तर मग तुम्ही गव्हाच्या कणकेचे अशा पद्धतीचे दिवे बनवून ते देखील मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये लावले तरी पण चालेल. लक्ष्मी प्राप्तीचा किंवा मग भगवान विष्णूंचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर कायम राहावा, आपल्या गुरुग्रहाची मजबूती व्हावी यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय कारक मानला जातो, प्रभावी मानला जातो. चला मंडळी, या व्हिडिओत आपण गुरुपुष्यामृत योगावर नेमकं काय काय करावं याबद्दलची माहिती मिळवली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे त्यांना सुद्धा या माहितीचा उपभोग घेता येईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.